ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर श्रमजीवी संघटनेच्या धाक मोर्चा. कातकरींच्या अस्तित्वासाठी श्रमजीवींचे आत्मक्लेशातून आत्मनिर्धाराकडे. ठाण्यात आत्मनिर्धार मोर्चा सुरू असताना श्रमजीवीच्या प्रत्येक गावात, पाड्यात उपवास करून सायंकाळी दारात लागणार आत्मक्लेशातून निर्धाराचा दिवा. 5 नोव्हेंबर आजपासून ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या आदिवासी कातकरींच्या विदारक परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर उत्तरदायित्वाची भावना म्हणून श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ वारणा आणि संस्थापक विवेक पंडित यांच्यासह राज्याचे पदाधिकारी आत्मक्लेशातून आत्मनिर्धार मौन पाडून
वरती.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
सुरुवात झाली आहे. देश स्वातंत्र्याच्या शताब्दीच्या उंबरठ्यावर आहे, तर देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईपासून केवळ काही किलोमीटर अंतरावर राहणाऱ्या आदिम कातकऱ्यांच्या श्रमाच्या अमानुष बाजार आहे. लहान मुलांच्या बालपण खुडून नेलं जातंय, त्यांच्या माणूस म्हणून जगणच नाकारले जाते. दारिद्र्य, अन्याय आणि प्रशासनाच्या
लड़ाएंगे, कमाने वाला, लूटने वाला, नया जमाना, नया जमाना.
दीर्घकालीन अंमलबजावणीतील दिरंगाईमुळे हा आदिम समाज खुलेआम उद्ध्वस्ततेच्या मार्गावर उभा आहे. श्रमजीवी संघटनेने या आदिवासी जमातीतील आत्मक्लेशातून आत्मनिर्धानाचे निर्णायक पाऊल उचलले आहे.
की आम्ही बोलतोय, पण शासन दरबारी किंवा प्रशासन ढिम्म आहे. अजूनही ज्या आदिवासी आमच्या मुली आहेत त्यांची विक्री होते, त्यांचं मुलांचं मुलं विकली जातात. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही अनेक वेळा जेव्हा केसेस वगैरे दाखल करण्यासाठी जातो, 2-2, 3-3 दिवस त्या गोष्टीला लागतात, अन्याय अत्याचार होतोय, पण तरीही प्रशासन त्याच्याकडे लक्ष देत नाही. आणि ह्या असल्या गोष्टींमुळे आम्हाला शेवटी हेच आहे की आम्ही आत्मक्लेशच करावा, कारण अजूनही आम्ही करतोय. 42 वर्ष श्रमजीवी संघटना करते, स्वतः सन्माननीय भाऊ हे सगळं करतायत, पण तरीही कुठेही जी समाजाला जाणीव व्हायला पाहिजे ती अजूनही होत नाहीये की अजूनही आमच्या 12-13 वर्षाच्या मुली विकल्या जातात, 500 रुपयाला काही मुली धनगरांकडे विकल्या जातात. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या कुठेतरी आमच्याही मनाला तो क्लेश होतोय, आम्हालाही दुःख होतंय आणि ते दुःख व्यक्त करण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत.
या मोर्चाला किती जिल्ह्यातून लोक आले?
या मोर्चाला 2 जिल्ह्यातून लोक येणार आहेत, आलेली आहेत, पालघर आणि ठाण्यामधून आणि काही प्रमाणात नाशिक आणि रायगडमधून सुद्धा येणार आहेत.
आता हे आंदोलन करून सरकारला जाग नाही आली तर पुढचं पाऊल कशा पद्धतीने असेल?
खरं म्हणजे हे आमचं आंदोलन नाहीये, आमच्या कुठेही सरकारकडे मागण्या अशा नाहीयेत. आम्ही आम्हाला दुःख झालेलं आहे ह्या गोष्टीचं की आम्ही कुठेतरी कमी पडलोय, आमचं समाज कुठेतरी कमी पडतोय. अजून ह्या अशा जर स्वातंत्र्याला 80 वर्ष होण्याच्या मार्गावर आहेत आणि तरीही ह्या अशा घटना होत आहेत, तर हे दुःख आहे आमचं आणि हा क्लेश आहे आमचा. आम्ही स्वतःला आमचा क्लेश व्यक्त करण्यासाठी आज इथे आलो.
हत्यार उपसलेले आहेत. माननीय संस्थापक अध्यक्ष विवेक भाऊ पंडित यांच्या नेतृत्वाखाली आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर विवेक भाऊ यांनी या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे आणि आज आम्ही तुम्हाला न्यूज 04च्या माध्यमातून तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
दिवा लावणार आणि इथे दिवा लावल्याच्या नंतर सर्व गावांना.
न्यूज 04च्या माध्यमातून तुम्हाला सर्व